नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक नक्की आहे की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी चांगले शेअर्स मिळाले पाहिजे. आता हे चांगले शेअर्स म्हणजे काय, तर ज्या कंपन्या चांगल्या आहेत त्यांचे शेअर्ससुद्धा चांगलेच असतात. म्हणजे आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर कंपनी चांगली पाहिजे, तरच आपल्याला लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स म्हणजे चांगला नफा जो आहे तो मिळू शकेल. आता चांगली कंपनी शोधायची कशी, तर त्याच्यासाठी काही निकष आहेत, काही पॅरामीटर्स आपल्याला लावावे लागतील. जर त्या पॅरामीटर्सवरती कंपनी चांगली ठरली तर त्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये चांगली कंपनी कशी शोधायची याची माहिती घेऊ. सुरुवातीला कोणत्याही टेक्निकल टर्म्स न वापरता आपण अगदी सरळ सोप्या भाषेमध्ये फंडामेंटल ॲनालिसिसचा बेसिक भाग जो आहे तो बघू. तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला हे समजण्यास खूप सोपं होईल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, Share Market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, share आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. आता सर्वात पहिला मुद्दा जो येतो तो म्हणजे ज्या कंपनीचं उत्पादन लोक वापरतात किंवा ज्या कंपनीचं उत्पादन दरवर्षी सुरळीत चालू आहे ती कंपनी चांगली कंपनी आहे. उदाहरणार्थ आता सध्याच्या काळामध्ये सोलर पॅनल्स आणि सोलर एनर्जी याच्या संदर्भात जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते खूप लोक वापरत आहेत. तर आपण गुंतवणूक करण्यासाठी असे उत्पादन निर्माण करणारी जी कंपनी असते तिचा विचार करू शकतो. तसेच भारतामध्ये रेल्वे सेक्टरमध्ये खूप वाढ होण्याची अपेक्षा आहे, त्यामुळे रेल्वेसाठी उपयुक्त असलेली उत्पादनं बनवणाऱ्या कंपन्यांचा आपण विचार करू शकतो. अशा प्रकारे ज्या कंपन्या चांगले प्रॉडक्ट बनवत आहेत आणि बऱ्याच वर्षापासून ते प्रॉडक्ट त्यांचे मार्केटमध्ये आहेत आणि मार्केटमध्ये डिमांडनुसार त्या कंपन्या घेऊन येत आहेत, अशा कंपन्या आपण निवडायला पाहिजे. आता दुसरा मुद्दा काय आहे, तर ज्या कंपनीचा दरवर्षीचा विक्रीचा आकडा हा मागच्या वर्षीच्या किमान 5 ते 10% जास्त असतो अशी कंपनी चांगली कंपनी म्हटली जाते. तर दरवर्षी कंपनी त्यांचे प्रॉडक्ट विकत असते, त्याच्यातून त्यांना नफा मिळतो आणि कंपनीची वाढ होत असते. जर कंपनीची विक्री जास्त असेल तर नफासुद्धा जास्त मिळेल, विक्री जर कमी झाली तर नफासुद्धा कमी होईल. त्यामुळे याचा उल्लेख कंपनीच्या प्रॉफिट आणि लॉस स्टेटमेंटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे ज्या कंपनीचे प्रॉडक्ट लोकांना आवडत असतील तर त्यांची विक्रीसुद्धा चांगली होईल आणि मागच्या वर्षीपेक्षा कंपनीचा नफासुद्धा यावर्षी जास्त होईल. दरवर्षी कंपनीच्या विक्रीच्या आकड्यांमध्ये सातत्याने वाढ झाली पाहिजे. किमान 5 ते 10% वाढ मागील वर्षापेक्षा चांगली समजली जाते. कंपनीच्या प्रॉडक्टचा सेल म्हणजेच खप जर कधी वाढतोय हे आपल्याला या आकड्यांवरून समजू शकतं आणि अशा कंपनीचा आपण लॉंग टर्मच्या गुंतवणुकीसाठी विचार करू शकतो. आता ज्या कंपनीच्या विक्रीवरील नफ्याचं प्रमाण मागच्या वर्षीपेक्षा जास्त असते अशी कंपनी चांगली असते. प्रत्येक कंपनी ही काही प्रॉडक्ट विकत असते आणि ठराविक प्रमाणामध्ये नफा कमवत असते. काही प्रॉडक्ट तयार करण्यासाठी कच्च्या मालासाठी खर्च जास्त लागतो तर काही प्रॉडक्टच्या उत्पादनासाठी कमी खर्च लागतो. ज्या कंपनीला एखादी वस्तू तयार करण्यासाठी जास्त खर्च लागतो आणि त्या मानाने ती कमी नफ्यामध्ये विकली जाते तर त्या कंपनीच्या विक्रीवरील नफ्याचं प्रमाण हे जे ते कमी असतं आणि कच्च्या मालाच्या किमती कमी जास्त झाल्यामुळे नफ्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकतं. तर आपल्याला अशाच कंपन्यांची निवड करायची आहे की ज्यांच्यामध्ये विक्रीसुद्धा वाढते आणि विक्रीवरील नफ्याचं प्रमाणसुद्धा वाढतंय. एखाद्या उत्पादनाचा खर्च जर जास्त आहे आणि त्यातून नफा जास्त मिळत नाही आहे अशी कंपनी काही कालावधीनंतर लॉसमध्ये सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे अशा कंपनीत लॉंग टर्म गुंतवणूक करणं तितकंसं योग्य ठरणार नाही. पुढचा मुद्दा पाहूयात आपण. ज्या कंपनीचे प्रॉफिट आफ्टर टॅक्स म्हणजे कर पश्चात निव्वळ उत्पन्न दरवर्षी वाढतं असतं ती कंपनी चांगली म्हणवली जाते. आता कंपनी उत्पादन तयार करते, त्यातून नफासुद्धा मिळतोय, परंतु झालेल्या नफ्यावर कर म्हणजेच इतर टॅक्सेस जर कधी जास्त झाले तर कंपनीचं निव्वळ उत्पन्न म्हणजे नेट प्रॉफिट कमी होईल. त्यामुळे अशी कंपनी जास्त परतावा देऊ शकणार नाही, म्हणजेच त्या कंपनीमधून आपल्याला जास्त रिटर्न्स मिळू शकणार नाही. त्यामुळे ज्या कंपनीचे टॅक्स वगैरे भरून झाल्यानंतरचं निव्वळ वार्षिक उत्पन्न जे आहे ते दरवर्षी वाढत असेल तर ती कंपनी गुंतवणुकीच्या दृष्टीने चांगली असते. आता याचं उदाहरण एक बघायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की सरकारने जर कधी घरांच्या विक्रीवर लागणारा टॅक्स वाढवला तर त्याचा डायरेक्ट परिणाम जे घरे बनवून विकणाऱ्या कंपन्यांच्या नफ्यावर होईल. जास्त टॅक्स सरकारला द्यावा लागेल, तुलनेत घरांच्या किमती वाढल्या नाही तर नफ्याचं प्रमाण कमी होईल आणि रिअल इस्टेट कंपनीचं उत्पन्नसुद्धा कमी होईल. पुढचा मुद्दा असा आहे की ज्या कंपनीच्या टर्नओव्हरच्या प्रमाणात त्या कंपनीचे रिझर्व्स समाधानकारक असतात ती कंपनी चांगली. जर एखाद्या कंपनीचा टर्नओव्हर वाढतोय तर त्या कंपनीचे सेल्सचे आकडे सुद्धा वाढत असतील, अशा वेळेला त्यांचा नफासुद्धा वाढत असेल आणि नफ्यातून शिल्लक राहिलेली रक्कम म्हणजे रिझर्व्ह सुद्धा वाढत असेल, म्हणजे रिझर्व्हसुद्धा रक्कम वाढत असेल. म्हणून कंपनीचा टर्नओव्हर वाढत असेल आणि कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्हसुद्धा त्या पटीत वाढत असतील तर अशी वाढ जी ती चांगली असते. परंतु कंपनीचा टर्नओव्हर वाढत असेल आणि त्या मानाने कंपनीचं रिझर्व्ह वाढत नसतील तर कंपनीचा खर्च वाढतोय आणि प्रॉफिटचं मार्जिन कमी होऊ शकतं, त्यामुळे कंपनीची ग्रोथ कमी होऊ शकते. म्हणून टर्नओव्हरसोबत रिझर्व्हसुद्धा वाढले पाहिजे. तसेच कंपनीचे रिझर्व्ह वाढले तर कंपनीला भविष्यकाळातील नवीन योजनांसाठी खर्चसुद्धा करता येऊ शकतो. म्हणून रिझर्व्ह समाधानकारक असणं सुद्धा गरजेचं आहे. आता पुढचा मुद्दा काय आहे, तर कंपनीची सगळी देणी घेणी जी आहेत ती मिटवल्यानंतर टर्नओव्हरच्या प्रमाणामध्ये कंपनीचं निव्वळ मूल्य म्हणजे नेटवर्थ समाधानकारक असली तर ती कंपनी चांगली असते. आता कंपनीचं नेटवर्थ वाढतंय म्हणजे काय, तर कंपनी सातत्याने प्रॉफिट कमवते आणि त्यातून काही रक्कम शिल्लक ठेवते, तसंच ती कंपनी लॉसमध्ये नाही आहे असं आपल्याला दिसतं. जर टर्नओव्हर वाढत असेल पण नेटवर्थ वाढत नसेल तर याचा अर्थ कंपनीला जास्त खर्च आहे आणि प्रॉफिटचं मार्जिन जे आहे ते कमी आहे किंवा कंपनीच्या कार्यक्षमतेमध्येच त्रुटी आहेत असा त्याचा आपण अर्थ घेऊ शकतो. टर्नओव्हरसोबत नेटवर्थमध्ये वाढ होणं याचा अर्थ कंपनीची विक्री चांगली आहे आणि खर्चाचं मॅनेजमेंटसुद्धा एकदम प्रभावीपणे आहे, म्हणून नफा ते टिकवून ठेवत आहेत. त्याच्या पुढचा मुद्दा काय आहे, तर ज्या कंपनीचं उत्पादन आधुनिक काळाशी सुसंगत आहे तसेच अद्ययावत तंत्रज्ञानावर अवलंबून असते एखादी कंपनी आणि उत्पादनामध्ये आणखी सुधारणा घडवून आणण्यासाठी जी कंपनी संशोधनावर म्हणजे रिसर्च आणि डेव्हलपमेंटवर पुरेसा खर्च करते अशी कंपनी चांगली आहे. टेक्नॉलॉजी अपडेट आणि संशोधन व विकास यामध्ये गुंतवणूक करणे कंपनीच्या वाढीसाठी आणि दीर्घकालीन यशासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. यामुळे कंपनीला बाजारात वेगळेपण मिळतं आणि ती स्पर्धकांपेक्षा उत्पादनांची जास्त किंमत आकारू शकते आणि जास्त नफा करू शकते. तसंच यामुळे कंपनीची कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढू शकते आणि ही उत्पादने नाविन्यपूर्ण ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. नाविन्यपूर्णता कंपनीला बदलत्या ग्राहकांची जी पसंती असते आणि सध्याचा जो ट्रेंड असतो त्याच्यासोबत राहण्यामध्ये मदत करत असते. म्हणून R&D खूप महत्त्वाचा असतो. या गुंतवणुकीमुळे केवळ कार्यक्षमता आणि ग्राहकांचं समाधानच सुधरत नाही, तर दीर्घकालीन लॉंग टर्म ग्रोथ आणि सस्टेनेबल ग्रोथ याला चालना मिळते, म्हणजे शाश्वत राहते ती कंपनी. तंत्रज्ञानावर आधारित या गतिमान जगामध्ये यश मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी हे घटक अत्यंत महत्त्वाचे असे आहेत. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, भारतासारख्या देशामध्ये खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे हा, की ज्या कंपनीचे संचालक आणि व्यवस्थापक निष्कलंक आहेत ती कंपनी चांगली. चांगलं व्यवस्थापन कंपनी कार्यक्षमतेने चालवते, तर मजबूत प्रवर्तक म्हणजे प्रमोटर्स दीर्घकालीन वाढ आणि यश मिळवण्यासाठी आधार देत असतात. या उलट कलंकित आणि खराब प्रवर्तक आणि व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट आर्थिक अस्थिरता, कार्यक्षमतेमध्ये घट आणि विश्वासाचा अभाव निर्माण करतात, ज्यामुळे कंपनीच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा चांगली कंपनी शोधताना बघायला पाहिजे, तो म्हणजे ज्या कंपनीच्या हातामध्ये मोठ्या प्रमाणात पेंडिंग ऑर्डर्स आहेत आणि त्या पूर्ण करण्याची त्यांच्या अंगी क्षमता आहे अशी कंपनी चांगली आपण म्हटली पाहिजे. या पेंडिंग ऑर्डर कंपनीच्या उत्पादनाची मागणी आणि त्यामुळे संभाव्य उत्पादनात होणारी वाढ दर्शवू शकतात. म्हणजे एखाद्या कंपनीकडे जर कधी खूप पेंडिंग आहेत ऑर्डर्स किंवा नवीन नवीन ऑर्डर अजून मिळत आहेत तर ती उत्पादनाची मागणी पण दर्शवतात आणि उत्पन्नामध्ये होणारी वाढ पण दर्शवतात. पण याला योग्य व्यवस्थापनाची आवश्यकता असते, अन्यथा ऑपरेशनल आणि आर्थिक आव्हानं जर कधी उद्भवले तर कंपनीसाठी ते धोक्याचं ठरू शकतं. पण कंपनीची उत्पादन करण्याची क्षमता जर कधी चांगली असेल तर जी मागणी बाजारातून येते तिला पूर्ण केलं तर कंपनीला खूप चांगलं मोठं प्रॉफिटसुद्धा मिळू शकतं. सर्वात शेवटचा मुद्दा जो आहे कंपनीच्या बाबतीतला, तर तो म्हणजे ज्या कंपनीच्या भावी विस्ताराची दिशा आणि योजनाही तयार आहे ती कंपनी चांगली. भविष्याच्या वाढीसाठी आणि विकासासाठी योजना तयार करणं कंपनीच्या दीर्घकालीन यशासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. यामुळे जे काही संसाधनं असतात कंपनीमध्ये उपलब्ध, कार्यक्षम वापर करणं सोपं जातं. कंपनीला काही भविष्यात संभाव्य धोके असतील तर त्याचं व्यवस्थापन लवकरात लवकर करता येतं आणि कंपनीची कार्यक्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा काम करता येतं. कंपनीच्या उत्पादनांना आणखी मोठ्या बाजारपेठा उपलब्ध होऊ शकतात, आणखी वेगवेगळ्या ठिकाणी उत्पादन हे विकले जाऊ शकतात. त्यामुळे निश्चितच आर्थिक कामगिरी वाढते आणि उत्पादनांमध्ये विक्रीमध्ये नाविन्य साधण्यासाठी मदत होते. प्रभावी योजना कंपनीला आव्हाने पार करण्यास, अपॉर्च्युनिटीचा फायदा घेण्यासाठी आणि लाँग टर्म ग्रोथ, शाश्वत वाढ साधण्यासाठी मदत करतात. तर अशा प्रकारे सर्व अंगांनी त्या कंपनीचा अभ्यास केला पाहिजे. याला म्हणतात fundamental analysis. हे सगळे मुद्दे जर एका कंपनीत असेल तर अशा कंपनीला चांगली कंपनी म्हणायला काहीच अडचण नाही आहे. हे सर्व जे पॉईंट आहेत आपण जे बघितले, या प्रत्येक पॉईंटबद्दल आणखी बऱ्याच अंगांनी डिटेल माहिती घेता येऊ शकते. जर आपणास अशी माहिती हवी असेल तर आपण कॉमेंटमध्ये जास्तीत जास्त टाईप करा fundamental analysis. या प्रत्येकाचं आपण स्कॅनरसुद्धा बनवू शकतो, त्यासाठी सुद्धा टाईप करा fundamental analysis कॉमेंटमध्ये. अशा चांगल्या कंपन्यांचे शेअर्स अगदी डोळे मिटून घ्यावेत, पण त्या शेअरसाठी किती किंमत मोजावी हे मात्र आपण डोळे उघडे ठेवून बघायला पाहिजे, व्यवस्थित हिशोब करूनच ठरवायला पाहिजे, कारण की आपल्याला लॉंग टर्म गुंतवणूक करायची आहे. किमतीबाबत नीट शहानिशा केल्याशिवाय केवळ फक्त सगळेजण पळतायत ती कंपनीचे शेअर्स घेण्यासाठी म्हणून आपण पण अव्वाच्या सव्वा भावाने ते शेअर्स घेऊन टाकायचे असं करायचं नाही आहे. आपण हे जे सगळे मुद्दे बघितले ते सगळे मुद्दे पॉझिटिव्ह असलेली एखादी चांगली कंपनी आहे हे आपण ठरवलं, पण जर त्या कंपनीच्या शेअरची किंमत खूप जास्त असेल, त्या कंपनीचा share खूप महाग असेल, तर असा share आपण घ्यायला पाहिजे का, की त्या कंपनीचं व्हॅल्युएशन इतर कंपन्यांपेक्षा तपासून पाहायला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा सुद्धा ॲनालिसिस आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिसद्वारे करता येऊ शकतं. जर तुम्हाला त्याच्यावर पण व्हिडिओ पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंट करा fundamental analysis. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. लाईक करा, share करा. मी बघतोय बरेच लोक व्हिडिओज बघतायत परंतु सबस्क्राईब करत नाही आहेत, तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब, लाईक आणि share आम्हाला प्रेरणा देतात आणखी असेच चांगले व्हिडिओ, चांगले कंटेंट बनवण्यासाठी. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ share करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.